विराजमान झालेले सर्व आदरणीय पाटील साहेब, कोडे साहेब, पंचायत समिती, जिल्हा परिषद, त्याचप्रमाणे खरेदी विक्री, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व नेतागण, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, लोकसभा आपण जिंकलो, साहेबांनी सांगितलं आता विधानसभा हरलो, नाना वर फेकला तो पट पडणार आहे किंवा चीत पडणार आहे याच्यामध्ये काही वाद नाही, दोन पैकी एक पडणारच आहे. परंतु गेल्या पंधरा वर्षामध्ये, या अकरा बारा वर्षामध्ये जे स्थिती या देशाची झाली त्याच्यावर विचार करण्याची गरज आहे. अनेक जे निर्णय घेतले शासनाने ते लोकांच्या हिताचे नाही, याच्यावर चिंतन करणं ही काळाची गरज आहे. आणि जर याच्यावर जर आपण विचार करणार नाही तर येणारा काळ तुम्हाला माफ करणार नाही, हे आज सांगण्याची गरज आहे. मित्रो, विधानसभेमध्ये काय परिस्थिती आहे? एकाच काय म्हणतो आपण त्याला, चप्पल एकाच्या हातात नाही अशी परिस्थिती आहे. त्रिमूर्ती आहे ते बी एकामेकाचं ऐकलं त्याची गॅरंटी नाही. त्याच्यामुळे जे लोक समजा इकडून तिकडे गेले असेल त्यांची काय परिस्थिती होईल हेही सांगता येत नाही. म्हणून आज या देशाला समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायावर आधारित असलेली लोकशाही या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून दिली आहे. त्या संविधानाची पायमल्ली व्हायला नको. उद्या जर त्याची पायमल्ली झाली तर काय होईल? बहुत बेकार परिस्थिती होईल. आपल्याला जीवन जगणं सुद्धा मुश्किल होईल. प्रायमरी शाळेचं प्रायव्हेटीकरण चालू आहे. अनेक वर्षापासून शाळेमध्ये अनेक जागा आहेत, परंतु त्या भरल्या जातात का नाही? कारण याच्यासाठी भरल्या जात नाही कारण तुमचा मुलगा शिकला नाही पाहिजे, तुमचा मुलगा सवरला नाही पाहिजे. कारण जर समजा आता आपण मराठी शाळा बंद केल्या म्हणजे आपल्याला कुठे टाकावं लागेल मुलांना? इंग्रजी शाळेमध्ये टाकावं लागेल. आणि इंग्रजी शाळेमधली फी किती आहे हे तुम्हाला माहित आहे. तुमचा मुलगा शिकला नाही पाहिजे, तुमचा मुलगा शिक्षणाच्या माध्यमातून त्यांनी ज्ञान संपादन केलं नाही पाहिजे. आणि हे जर केलं तर त्याला आपलं कर्तव्य समजेल आणि ते कर्तव्य समजलं नाही पाहिजे. म्हणून अनेक शाळा बंद करण्याच्या मार्गावर आहे. प्रायव्हेटीकरण, कालपर्यंत परिस्थिती अशी होती, पेपर भरून यायचा काँग्रेसच्या काळामध्ये. एल I सीच्या इतक्या जागा, बँक ऑफ इंडियाच्या इतक्या जागा, स्टेट बँकच्या इतक्या जागा, रेल्वेच्या इतक्या जागा. आता कुठे दिसते? झिरो अंडा. म्हणजे एकदा ती व्यक्ती नोकरीवर लागल्यानंतर त्याला हमखास माहीत होतं की वयाच्या साठ वर्षापर्यंत मी रिटायर साठ वर्षाच्या नंतर होणार आहोत, तेव्हा माझं जीवन सुखी होणार आहे, माझ्या कुटुंबाचं जीवन सुखी होणार आहे आणि त्याच्यानंतर सुद्धा वृद्धाप काळामध्ये मला पेन्शन मिळणार आहे. आज ती परिस्थिती नाही आहे. म्हणून आपल्या मुलांच्या उद्याच्या भविष्यासाठी, या मनुवादीला गाडून टाकण्यासाठी आपले सुद्धा हात मजबूत झाले पाहिजे. आणि म्हणून आपण सर्वांनी सुनील बाबू यांच्या पाठीशी उभे राहून काँग्रेसी विचारधारेकडे जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना वळवून आपण मेहनत घ्यावी, कष्ट घ्यावे, त्रास घ्यावा असं मला वाटते. आणि अजून एक थोडंसं दोन फक्त एक मिनिट घेतो. बाकी कोणाचं नाव घ्यायची गरज नाही. बाकीच्या पक्षामध्ये मासिक मीटिंग होतात. वर्षाच्या कमीत कमी तीनशे पासष्ट दिवसामधून कमीत कमी शंभर मीटिंग होतात, पण आपली मात्र एकही मीटिंग लागत नाही. ही एक शोकांतिका आहे. याच्यावर विचार करायचा. एक कार्यक्रम होतो, त्यांचे कार्यक्रम हे महिनाभरापासून ठरले जातात. आता उदाहरण समजा संजय भाऊ काकडे आहेत, उदाहरण दिले तर त्यांना फोन किती जातील? इतर पक्षाची गोष्ट करतो, किती फोन जातील? मॅसेज वेगळा, व्हॉट्सअप वेगळं, एकाचा फोन जाते, दुसऱ्याचाही फोन जाते, मीटिंग आहे. आपल्याकडे कसं आहे? मॅसेज टाकला, विषय करता, त्याच्यावर सुद्धा विचार करण्याची गरज आहे. इलेक्शन पिरियडमध्ये त्याच्यातला थोडासा अनुभव आहे. इलेक्शन पिरियडमध्ये माझ्यासारखा एक छोटासा व्यक्ती जेव्हा थोडस प्रामाणिकपणे सांगितलं जाते, म्हणजे स्थानिक लोकांना, तालुका पातळीवरच्या लोकांना, नेत्यांना की साहेब इथं अशी अशी परिस्थिती आहे, नाही नाही ते काही चिंता करायची गरज नाही. अतिविश्वास याच्यावर सुद्धा चिंतन करायची गरज आहे. इतक्यात बोलतो, इथेच थांबतो. जय भीम, जय फुले, जय शाहू, जय भारत.